नमस्कार, मी गणेश भालेराव, आपण पाहताय जी न्यूज. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सातलिंगप्पा म्हेत्रे साहेब यांच्यावर आज सायंकाळी 4:30 वाजता दुधनी येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. यावेळी दुधनीमध्ये जन्मांजय महाराज भोसले तसेच जय सिद्धेश्वर महास्वामीजी, खासदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, धम्मराज कडादी, इंडीचे आमदार तसेच BR Patil, जे गुरु महास्वामीजी व दिलीपभाऊ शिंदे, अशफाक भाई बरळगी तसेच सद्दाम शेरीकर, बाबा पाटील व काँग्रेसचे कार्यकर्ते व नागरिक व दुधनी येथील व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सातलिंगप्पा म्हेत्रे तसेच माजी नगराध्यक्ष सातलिंगप्पा म्हेत्रे साहेब यांच्यावर आज सायंकाळी 4:30 वाजता दुधनी येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. यावेळी दुधनी येथील ग्रामस्थ नागरिक व अक्कलकोट शहरातील व्यापारी व काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. आज दुधनी शहरामध्ये 1,500 नागरिक उपस्थित होते.
एक न्यायवादी होते, गोरगरिबांना न्याय देणारा एक व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण म्हेत्रे कुटुंबावरती एक दुःखाचं डोंगर.
काय तर करत बसते. ते व्हिडिओ काढून.